हे बघा, मस्त स्लीपर आहे वरती. संस्कार झोपते आता स्लीपरमध्ये, खाली सीट आहेत.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसं तुम्ही सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चला, आता वाजले सकाळचे 8 आणि आता आम्ही निघतो इकडून शिर्डीवरून आणि 11ची आपली बस आहे. तिथं पूर्ण सामान खाली आणलं आम्ही. आता मुख दर्शन घेऊन येऊ आणि थोडे लाडू बिडू घेऊ आणि मग निघू त्यासाठी डायरेक्ट बसच्या इथं. आणि तिथून आपली बस आहे डायरेक्ट चेंबूरची. बघू आता कुठे उतरायचं आहे. चला, इथं दीदी बघा खात बसला अजून. चला, साईबाबा बघा, हे बाबा किती आहे. चला. चला तर चला, आता आपण आलो मंदिराच्या इथं. बघा, खूप गर्दी आहे आज, कारण की आज गुरुवार आणि सकाळी सकाळीच खूप गर्दी झाली इथं. आज गुरुवार आहे आणि आजची तारीख 23 आहे. तर बघा इथं किती गर्दी आहे आता. हे बघा. आणि इथं काय?
कलश.
हं?
कलश घे, कलश.
कलश बघा, कलश.
आणि निघणार आहोत 10 वाजता.
घरी. इथून आहे बघा, इथून मुख दर्शन. इथे बघा, चेकिंग चालू आहे. चला, आता मुख दर्शनला जाऊ आपण. मुख दर्शन घेऊन निघू घरी.
तर गाईज, बघू शकता, आता मुख दर्शन घेते संस्कार, साक्षी, ताई, तिघं जण चाललं. मागे येतात मग मसत. इथून मुख दर्शन घेतील मग मसत. बघा, आले आता मुख दर्शन घ्यायला चाललं. सकाळचे 8 वाजले. चप्पल खा बाहेरला जा. तर चाललं चेकआउट. झालं दर्शन.
गुरुवारी मस्त दर्शन भेटलं साईबाबांचं.
साईबाबाचं.
भारी वाटलं.
चला, आता मी घेते तुमचं दर्शन झालं, आता मला जाऊन दे.
जा.
धर.
आता मम्मी चालले दर्शनाला. आतमध्ये फोन अलाउड नाहीत म्हणून फोन थांबलाय. आतमध्ये फोन अलाउड नाही म्हणून फोन सांभाळायला बाहेरच ठेवलोय मम्मीला. तर मग आता आम्ही तिघं आलोय मुखदर्शन घेऊन. आता मम्मी येते तिकडे. जा मुखदर्शन घ्यायला.
तर आता मम्मीचं पण दर्शन झाला, मग दर्शन.
दर्शन झाला.
तर चला आता कुठे जायचं आपल्याला?
लाडू घ्यायला.
लाडू घ्यायचे आता आपल्याला.
लाडूची लाईन चालली आहे, तर चला फटाफट.
हा चला आता लाडू घ्यायला जाऊ आपण. तर आता इथं आम्ही लाडू घ्यायला आलोय. हे बघा मम्माने घेतले लाडू. इकडे बघा लाडू प्रसाद विक्री केंद्र. जय संस्कार.
20 रुपये किती?
तर आता आम्ही पण लाडू घेतलाय बघा.
तर गाईज बघू शकता आज गुरुवार आहे, तर गर्दी बघा किती पाय परत.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालंय, मुख दर्शन. आता आम्ही नाश्ता करायला जातोय, तर चला नाश्ता करूया.
नाश्ता भोजन.
भोजन चलो युपी. चला आम्ही नाश्ता करायला आलोय साई सागर फूड कोर्ट मध्ये. संस्कारने मेंदू वडा मागितलाय आणि मम्माने पुरी भाजी.
आपल्या इथे आता डोसा मसाला
इथे आपले मसाला डोसे आलेत. तर चला आता नाश्ता करूया. तर बघा मम्मी कशी खाते, आता खाऊन दाखवेल तुम्हाला.
डोसा
कालपासून भूक नाही.
हा खा, कालपासून भुकले काही खाला नाही. बघ बघ त्याचा जाऊ दे, तू तुझ्यावर फोकस सगळा.
बाबा
वडा, मेंदू वडा, डोसा.
या काय चला
तर आता आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय, शॉपिंग करतोय थोडीफार. मम्माला मला घ्यायची आहे ना साईबाबाला.
आधी इथं पालखी आलेली आहे साईबाबाची.
काय दिलं
हे बघा तिथं पालखी जाणार आहे यांच्या वरतून. आणि तेव्हा कसे झोपल्यात सर्व. हे बघा लेडीज बिडीज सर्व झोपल्यात. हे बघा पालखी आलेली आहे आता.
आता इथं संस्कारने पान घेतलंय, दाखव पान.
कोणाचं बनवलंय ग? चैनी टाकते साईबाबा.
टाकला.
हे बघ, इथं डिझाईन आहे, कोणती डिझाईन बघ बघ.
तर हा बघा, संस्कारने पान घेतलंय साईबाबाचा. आता चैनीत टाकलाय, आता घालतोय. घाल.
अंगठी येतं का बघ. दे चैन लागतोय ना तर टाक. कसं काय उलटा समोर टाक, वरती चैन लागतो. लॉक फिट लावा.
बघते बघ ऐसा.
चैन ठेव लावून येत.
एक दोन्ही डोळ्याशी दिसत नाही बघा, एक डोळ्याशी लागले मला, येतं लावतो.
दे, नाही लागला. नाही.
हे बघा, मस्त साईबाबा पान.
हे कसं घ्यायचं ना?
बघा इकडं मस्त बांगड्या बिंगड्या सर्व आहेत बघा. तर गलत घरातला 50-50 बघा. हे बघा, जाम प्रकारचे आहेत काय पण बघा, मंगलसूत्र, गंठण, जाम काय पण आहे. आणि इथं मम्मी बघते सर्व बघा. प्रसाद फुल मार्केट आहे बघा. बघा मस्त मूर्त्या बिर्त्या आहेत बघा. आणि पण आहेत बघा. आणि खेळणं तर जामच आहे तिकडं. काय बघायचंय
गोल.
सर्व आहे ना.
मस्त आहे. माईक आहे.
का तिथं दीदीने बघा काय घेतलंय, टॉम अँड जेरी. घुमवा या. चला आता आम्ही चाललो रूमवर आणि तिकडून रिक्षा पकडून घरी. चला, रिक्षात नाही बसमध्ये. कसा कसा दिला?
50ला एक, 100चं तीन. थांब बघतोय.
50ला एक, 100ला 3 बघा.
चेक करायची गरज, ताजा माल आहे ताई. माल ताजा आहे, त्याच्यामुळे काय चेक करायची गरज नाही.
अहो काढ ना पीस चांगलं.
समोरच आहे तुमच्या. हे घ्या, चांगलं आहे खायला, गोड लागायला. फ्रेश.
बारीक असेल ना नको बारीक.
तीच गोड लागतात खायला मॅडम.
पण असं झालं नाही राहतील का?
नाही फ्रेश.
तर चला आता आम्ही निघलो जायसाठी बसची इथं. आणि बघा हा पूर्ण टमटम आहे बघा. इथं बॅग्या बिग्या आहेत सर्व.
माझी ती बॅग कुठे आहे ना?
काय नाही दिला. चला.
बाय बाय, चाललो आम्ही घरी. चलो बाय.
चलो. जय. तर चला, आता आम्ही आलेलो बसमध्ये आणि बसचा टूर देतो तुम्हाला पूर्ण. तर मग इकडे खाली आज सीटा बसायची. तर दीदी बसलंय खाली. तर मम्मी सर आला नाही, बस थोडं टायमात निघल. आणि हे चार आहेत आमचे, एक, दोन, तीन, चार. आणि हा वरती झोपायचा आहे बघा कसा मस्त बेड बीड आहे. आणि AC आहे, फुल AC. इथं पण AC आहे बघा. आता आम्ही खाली बसलो आणि इथं वरती पण आहे झोपायचा. आणि इथं सिंगल बेड आहे बघा. इथं एक जण झोपू शकतो आणि इथं तीन जण झोपू शकतो. एवढा मोठा बेड आहे बघा, तीन जण झोपू शकतात, पण एवढा डबल आहे, जाम मोठा आहे बघा. आणि हो सिंगल बेड मस्त मस्त आहे पूर्ण बस, नवीनच बस अजून बघा, पेपर पण नाही काढलं. सीटाचे पण आहेत बघा कवर, ती मोठी आहे. फुल AC चालू आहे, एकदम कुलिंग झाले. हा बघा, खालचा आणि वरचा.
हे बघा, मस्त स्लीपर आहे वरती. संस्कार झोपते आता स्लीपर मध्ये. खाली सीट आहेत आणि वरती मस्त स्लीपर आहे.
फुल AC आहे.
फुल AC. मस्त वाटतंय. इथं सिंगल वाली आहे, तिथे डबल वाली आहे. चल, आता कोण नाही आलं तर आपणच झोपू वरती. <laughs> झोप काढ एक मस्त, एक झोप काढ मस्त.
झोपायला. काय?
हा.
तर आता बस परत पाठी गेलती थोड्या वेळासाठी. तर आम्ही इथं मॅगडीस इथं उतरलो आणि इथं बघा आम्ही मस्तपैकी काय काय आणले बघा. तर व्हेज मॅकपफ बघा, 5 मॅकपफ घेतल्यात. पिझ्झा मॅकपफ हे बघा. आणि इथं पेरी पेरी बिरी बिरी सगळा घेतला आम्ही. हो, ते बसमध्ये आणलंय
उसाच्या बघ गाड्या.
मुसाच्या. करा मिक्स, चला. हा पटपट काय मी काढतो.
मॅकडी मॅकडी आले, बसले मॅकडी आले.
बस, हातात पिशवी.
आपण काय रे?
खावा.
बघा कसे धजल्यान मॅक पप खायला.
गरम गरम.
मस्त. मम्माची पार्टी झाली हा आता संस्कारचे. दोन मम्माला दोन दिल्यान. अजून एक कुठे आहे?
तो नाही दिसत साक्षी. लांब कर, लांब.
अजून
अजून पिशवी नाही.
पार्टी झाली पण संस्कार माझंच पैसे खपवल्यान मला दे नंतर. काय माहिती. चला, इथे मम्मी पण खाते आणि आता मी पण घेतलंय खायला. तर चला खाऊन भेटूया कुठे थांबलो तर ना. बाय.